राजकीय वनवास होता तरी मी लाचार झाले नाही कुणाच्या दारात गेले नाही खंबीरपणे लढले वनवास असताना सुद्धा तुमच्या स्वाभिमानाला कुठे स्पर्श होऊ दिला नाही असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मतदारांना भावनिक साथ घातली आहे प्रीतम मुंडे यांना उमेदवारी मिळावी असं मला वाटत होतं मात्र मोदी म्हणाले तुम्ही तुम दिल्ली आज

अंतिम जे एकच होतं की तुमचा स्वाभिमान हा कुठेही स्पर्श झाला नाही कारण आपण गरीब माणसं डोंगर कपाऱ्यात राहणारी ऊस तोडणारी कष्ट करणारी माणसं मिळून मिळून काय मिळणार आहे भारी बाकी सोडून पुरे पुढे खाणार आहे कधीतरी पण त्यांचा जो स्वाभिमान आहे ना त्याची करोड मोलांची त्याची किंमत आहे आणि तो स्वाभिमान जपण्याचं कर्तव्य करण्याचा मुंडे साहेबांनी मला वारसा मुंडे मुंडेसाहेबांचा वारसा हा कुठल्याही संपत्तीचा नाही हा तुमचा स्वाभिमान कायम ठेवण्याचा वारसा आहे त्या कष्टातून मी आले आज मला उमेदवारी दिली माझे लाडके लेखरूप प्रीतमताईची उमेदवारी व्हायला पाहिजे होती मला असं वाटत होतं पण मला मोदीजी म्हणाले नाही अप तुम दिल्ली आहो आता त्यांच्या डोक्यात बाळूमामाच्या डोक्यात अर्जुन महाराजांच्या आशीर्वादात आणखी काही मोठं लपलं असेल तुमच्या सगळ्यांसाठी मुंडे साहेबांनी जे जी कहाणी अंजवळ उरली ती पूर्ण करण्याचं भाग्य माझ्याच हातून लिहिणं झालं असेल म्हणून कदाचित मी तिथे वाटेल की निकालाची तारीख चार जुलै महाराज तीन जूनला मुंडे